आटपाडीच्या नगरपंचायतीमध्ये इथे भाजपचे अधिकृत उमेदवार यू टी सर आहेत. ह्यांच्यावर आपण जराशी चर्चा करू. नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आपण नगराध्यक्षपदासाठी आता निवडणूक लढताय, तर ह्या संदर्भात आपण जरासं सांगाल काय?
आटपाडी नगरपंचायतची पहिली आणि ऐतिहासिक निवडणूक आहे, जी की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी नगराध्यक्षपदाचा अधिकृत उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरं जातो आहे. मी M A M Ed education झालेला एक सामान्य घरातील व्यक्तिमत्व आहे. प्राथमिक शिक्षक म्हणून पंचवीस वर्ष नऊ महिने सहा दिवस माझी सेवा झालेली आहे आणि या नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी मी मला एक लाख रुपयेपर्यंतची नोकरी होती. त्या नोकरीचा राजीनामा देऊन एक शिक्षक सेवेतून जनसामान्यांची सेवा करण्यासाठी मी या निवडणुकीला आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि तालुक्याचे नेते आदरणीय अमरसिंह बापू देशमुख या दोघांच्या मार्गदर्शनाखाली मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित आहे.
आपण आता नगराध्यक्षपदाची निवडणूक लढताना आपल्याला काही अडचणींना सामोरं जावं लागतंय किंवा नागरिकांच्या अशा काही अडचणी की ज्या पहिल्यांदा सुटलेल्या नाही आहेत अशा?
नक्कीच नगरपंचायत ही पहिली आहे. पूर्वी ग्रामपंचायत होती आणि आटपाडी हे तालुक्याचं ठिकाण आहे, परंतु तालुक्याचं ठिकाण असूनसुद्धा ज्या प्राथमिक गरजा आहेत, मग रस्ते असेल, लाईट असेल, वीज असेल, विरंगुळा केंद्र असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी क्रीडा संकुलाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर महिला भगिनींसाठी वेगवेगळे चांगले जे उपक्रम असतात, म्हणजे अशांचा जरा अभाव दिसतोय. आणि नक्कीच एक आटपाडी शहराला मॉडेल बनवण्याच्या दृष्टिकोनातून नक्कीच आमचं व्हिजन आणि प्रयत्न असणार आहे.
यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी गोपीचंद पडळकर साहेबांचा तर साथ मिळालेलीच आहे. अशी काही आपल्या मनात इच्छा आहे की ज्या दृष्टीने तुम्ही आटपाडीचा विकास करू शकाल?
नक्कीच माझ्या मनामध्ये ज्या आटपाडी नगरपंचायत हद्दीमध्ये पूर्वी ग्रामपंचायत होती, त्या ग्रामपंचायतच्या भाजी मंडईमध्ये मी स्वतः लहानपणी म्हणजे तीस पस्तीस वर्षापूर्वी मांडी घालून ते ढेगावरती चिगळची भाजी, त्यांना तांदळाची भाजी, पन्नास पैशाला ढीग अशा पद्धतीनं मी विक्री केलेला मनुष्य आहे. आणि इथं भाजी मंडई जी आहे ती सध्या अस्ताव्यस्त आहे, तर तिला प्रशस्त स्वरूप कसं देता येईल. त्यानंतर या आटपाडीमध्ये सध्या नगरपंचायत झाल्या झाल्या जे सक्तीनं आणि लोकांची इच्छा मतं न घेता जी प्रारूप गाव ग्रामविकास आराखडा झालेला आहे त्यामुळे नागरिकांच्यामध्ये मोठा रोष आहे. तर नक्कीच जर मला आटपाडीकर नागरिकांना संधी दिली नगराध्यक्षपदाची तर नक्कीच सर्व नागरिकांना नगरसेवकांना विश्वासात घेऊन हा सक्तीचा आणि लादलेला गाव प्रारूप विकास आराखडा आहे तो त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं बदल करता येईल जेणेकरून लोकांची सहमती असेल तोही प्राधान्यानं क्रम असेल. त्यानंतर युवा आणि युवतींसाठी क्रीडा संकुलाच्या निर्मितीच्या माध्यमातून अनेक राज्यस्तरीय राष्ट्रीय स्तरीय खेळाडू कसे बनतील, त्याचबरोबर U P S C M P S सीसाठी ग्रामीण भागामध्ये आमच्या माणदेशात खूप टॅलेंट आहे परंतु त्यांना योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. त्यासाठी योग्य ग्रंथालय सुसज्ज, त्याचबरोबर मार्गदर्शन केंद्र, अभ्यास केंद्र म्हणून निर्मिती करण्यावर माझा भर असेल. बाजारपेठेतले जे काही जुने व्यापारी आहेत त्यांच्यासाठी काय आधुनिकीकरण करता येईल का आणि नवीन व्यापाऱ्यांसाठी नवीन व्यापारी संकुल कसं उभं करता येईल. त्याचबरोबर आमच्या आटपाडीजवळ एक तलाव आहे स्वातंत्र्यपूर्व वसाहतजवळ, तर त्या तलावामध्ये एक पर्यटन केंद्र म्हणून बोटिंगची व्यवस्था कशी करता येईल. तर हे सगळे जे विकासाचे अनेक, त्यानंतर पत्रकार बांधवांची मागणी आहे की आम्हाला पत्रकार भवन बांधून हवं आहे, म्हणजे अशा अनेक मागण्या आहेत जो की आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेले आहेत, ते लोकांच्या समोर घेऊन जाणार आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि राज्यातले आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या जवळचे आमदार म्हणून आदरणीय गोपीचंद पडळकर यांच्याकडे बघितलं जातं. अमरसिंह बापू देशमुख यांनी सहकाराच्या माध्यमातून दूध संघ असेल, बी डी एस बँक असेल, शिक्षण संस्था असेल, सहकारामध्ये त्यांचा गाढा अभ्यास आहे. म्हणजे हे दोन्हीही नेते एक विकासाच्या दृष्टीने विजन घेऊन पुढे जाणारं नेतृत्व आहे आणि त्यांचं मार्गदर्शन मला लाभतंय. आणि कैलासवासी श्रीमंत बाबासाहेब देशमुख दादा यांचा मोठा वारसा या तालुक्याला लाभलेला आहे. बाबासाहेब दादांनी आटपाडी मार्केट कमिटी स्वतंत्र केली, आटपाडी तालुक्याची स्वतंत्र निर्मिती केली. त्याचबरोबर जे आटपाडी जिनिंग मिल होतं, म्हणजे पूर्वी आता जसं सूतगिरण आहे, म्हणजे एक व्यावसायिक दृष्टिकोन दादांनी यापूर्वीही दिलेला आहे. आणि एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीच्या दरम्यान मानगंगा सहकारी साखर कारखाना निर्मिती केली. त्यावेळेस त्यावेळच्या राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा आणि मी त्यावेळेस तिसरी चौथीला असेल आणि त्या कार्यक्रमाचा मी एक साक्षीदार आहे. म्हणजे आदरणीय कैलासवासी श्रीमंत बाबासाहेब देशमुख दादा असतील, राजेंद्रांना अमरसिंह देशमुख बापू आणि आता आपल्या गदी माडगुळकर, व्यंकटेश तात्या माडगुळकर, नासे इनामदार, शंकरराव खरात या साहित्यिकांचा थोर वारसा आमच्या या माणदेशाच्या मातीला आहे, आटपाडी तालुक्याच्या मातीला आहे. म्हणजे साहित्यिकांचा थोर समृद्ध वारसा आहे. आणि आता मी त्याचबरोबर कैलासवासी अण्णासाहेब लेंगरे यांनीही आमच्या तालुक्याचं एक आमदारकी म्हणून प्रतिनिधित्व यापूर्वी केलेलं आहे. राजेंद्रांना एकोणीसशे पंच्याण्णवला अपक्ष म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यानंतर मात्र या तालुक्यावरती बराचसा राजकीय स्तरावरून अन्याय होत आलेला आहे. परंतु विकासाचा विजन आणि दृष्टिकोन घेऊन हे पडळकर साहेब आणि बापूसाहेब एक नवीन वाट नक्कीच तयार करतात. त्या वाटेचा वाटसरू म्हणून या नगरपंचायतला मी आपल्या माध्यमातून समस्त आटपाडी नगरपंचायतच्या सर्व मतदारांना आव्हान करेन की माझ्यासह सतरा प्रभागातून जे उमेदवार असतील कमळ चिन्हावरती, या सर्वांना भरघोस मतांनी नक्कीच विकासाचं विजन घेऊन जाणारे नेतृत्वांचं मार्गदर्शन आणि त्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी मी एक शिक्षक, प्राथमिक शिक्षक पदाची नोकरीचा समर्पण केवळ गोर गरीब उपेक्षित सामान्यांची सेवा करण्यासाठी केलेला आहे आणि नक्कीच मतदार याला पॉझिटिव्ह प्रतिसाद देतील यात काही शंका नाही.
आता आपण सरांच्याबरोबर चर्चा केली. एक शिक्षक जेव्हा राजकारणामध्ये उतरतात तेव्हा तिथं विकास हा होतच असतो. जसं आता सरांनी आपल्याला सांगितलं की आटपाडीच्या काही भागाचा विकास होणे गरजेचं आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या मिळणाऱ्या अनेक सोयीसुविधा ह्या गरजेच्या आहेत. तर सरांना आपण यावेळेस निवडणुकीसाठी शुभेच्छा देऊ आणि गुलाल हा आपल्यालाच लागो ही ईश्वरचरणी आपण प्रार्थना करू.
धन्यवाद. नक्कीच आपल्या शब्द खरे ठरतील, आटपाडीकर जनता नक्कीच मायबाप जनता खरी ठरेल अशी मला आशा आहे.
Aman Express News चॅनलसाठी मी तस्लीम.